राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 20 ऑक्टोबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज बेंगलोर येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, बेंगलोर येथे आज आवक दिवाळी सणामुळे खूप कमी आहे. 32,766 गोण्यांची आवक आज बेंगलोर येथे आलेली होती. यामध्ये नवीन कांद्याची 20,000पेक्षा जास्त गोण्यांची आवक ही आहे. नवीन कांदा 60% चांगला होता, 40% अनक्वालिटी होता. नवीन कांद्याचे बाजारभाव जर पाहिले तर 100 रुपयापासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांदे आज बेंगलोर येथे विकले. मीडियम कांदा नवीन 1000 रुपयापासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेला आहे. तर महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचे बाजारभाव जर पाहिले तर एक दोन लॉट 1900 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. त्या खालोखाल बिग साईज कांदे 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. मीडियम जुने कांदे 900 रुपयापासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेले आहेत. तर मित्रांनो, बेंगलोर येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे बाजारभाव जर पाहिले तर स्थिर पाहण्यास मिळालेले आहेत, भाव कमी जास्त काही झालेले नाहीत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.